नमस्कार श्रोते हो, Kathaa Rangh by Sanika आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. या चॅनलवर प्रसारित होणाऱ्या कथांना तुम्ही उत्तम प्रतिसाद देताय आणि ज्यांनी सबस्क्राईब केलं त्यांचे मनापासून धन्यवाद. आणि जे व्ह्युअर्स फक्त या कथा ऐकतायत त्यांचेसुद्धा मनापासून धन्यवाद, कारण या कथा त्यांनी ऐकाव्यात इतपत मी यशस्वी झालेली आहे असं मला वाटतंय. आणि उत्तम आणखी सादरीकरण करून आपले सबस्क्रायबर कसे आणखी आपल्या या चॅनलवर येतील यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करेन. चला तर मग आज एका उत्तम कथेला सुरुवात करूया. आज मी तुम्हाला माधवी मराठे यांच्या हिरवं नातं या कथासंग्रहातून जोडीदार नावाची कथा ऐकवणार आहे. जोडीदाराबद्दल आपल्या मनात खूप छान कल्पना असतात, पण त्या प्रत्यक्षात उतरतील हे काय सांगता आपल्याला येत नाही. पण या कथेमध्ये फक्त शारीरिक आणि मानसिक गरजा जोडीदाराने न भागवता उत्तम जोडीदार कसा असावा याबद्दल लेखिकेने उत्तम कथा लिहिलेली आहे. चला तर मग आत्ता आपण सुरुवात करूया आपल्या कथेला. माधवी मराठे लिखित जोडीदार. सिद्धाली, आटोप लवकर. मला नाही आटपायचं, सांगितलं ना. अगं बाई, पण त्याला ये म्हणून सांगून ते ठेवलंय ना आता, मग त्याला सामोरं जायला नको का? मी सांगितलं का ये म्हणून? काही म्हण बाई, पण आत्ता आजच्या दिवस माझ्यासाठी तरी तयार हो, मग तू म्हणशील त्याप्रमाणे मी करेन. प्लीज उगीच त्रास देऊ नकोस, उठ ग माझी राणी. सिद्धालीचं रागवून बसणं आणि आईने तिची समजूत घालणं हे नेहमीचंच होतं, पण आजचा प्रसंग वेगळा होता. तिला पाहायला मुलगा येणार होता. सिद्धालीचा लग्न या संस्थेवर फारसा विश्वास नव्हता. मैत्रिणी जेव्हा या गप्पा मारायच्या तेव्हा ती तिथून उठून जायची. वासनेने बरबटलेल्या चेहऱ्यांमध्ये निखळ मैत्री शोधत राहायची. पण शेवटी तिच्या वाट्याला यायचे ते एकलेपणच. एरवी खळखळून हसणारी बोलणारी सिद्धाली लग्न प्रेम या विषयांवर गाडी आली की मिटून जायची. एक उदासीनता तिला घेरून राहायची. आज निलेश येणार होता. आईसाठी का होईना पण तयार होणं भाग होतं. शेवटी चरफडत ती उठली आणि तयार होऊन बसली. 4 वाजता निलेश आला. तसं दोघांनी एकमेकांना आधीच बघितलं होतं, पण त्याला तिच्याशी बोलायचं होतं. आपण बाहेर जाऊया का? जरा मोकळं वाटेल आणि बोलताही येईल, निलेश म्हणाला.
हो हो, जा ना, आई म्हणाली. तसं तिच्याकडे रागाने पाहत अनिच्छेने सिद्धाली उठली. घरासमोरची वर्दळ सोडून दोघं टेकडीच्या दिशेने निघाली. शांत वातावरणात तिलाही बरं वाटलं. गार वाऱ्याच्या झुळका अंगाला स्पर्श करून जात होत्या. उडणाऱ्या पाखरांवर उतरतं सोनेरी ऊन ओसंडून जात होतं. बोल ना, म्हणत निलेशने तिला भानावर आणलं. तुम्हाला बोलायचं होतं ना, तुम्हीच बोला. तुसड्यासारखं फटकारताना तिला एक असुरी आनंद होत होता. आपल्या जीवनात ढवळाढवळ करायला आलेल्या अनोळखीपणाचा त्यात रागही होता. बसूया म्हणत ते गुलमोहराच्या गर्द सावलीत विसावले. सिद्धाली, तू माझ्या बाबतीत उदासीन आहे हे मला जाणवलंय, पण तरी पण मला तुझ्याशी खूप गप्पा माराव्याशा वाटतायत, निलेश म्हणाला. तुमच्याबद्दलचा प्रश्न नाही, मी लग्न या प्रकाराबाबतच उदासीन आहे. त्यामुळे लग्नसंदर्भात जो कोणी येईल त्याबद्दल माझा आविर्भाव असाच राहील, सिद्धाली म्हणाली. खरं सांगू सिद्धाली, मीही याबाबतीत उदासीनच आहे. तुला पहिल्यांदा जेव्हा पाहिलं तेव्हा तुझ्या डोळ्यात माझीच व्यथा डोकावून गेल्याचा भास मला झाला, निलेश म्हणाला. तुम्हाला हे कळलं होतं तर मग परत कशाला भेटायचं होतं? सिद्धाली, मी एक आशावादी माणूस आहे. दोघांच्याही जीवनात अशा काहीतरी घटना घडल्या आहेत की ज्यामुळे याबाबत आपण उदासीन आहोत. कुठली तरी कारणं असल्याशिवाय माणूस सहज सुलभ नैसर्गिक प्रवृत्तीपासून दूर जाऊ शकत नाही. तू माझ्याजवळ मन मोकळं करशील का? मीही एका घटनेचा शिकार आहे. वाटल्यास मी पहिल्यांदा माझी व्यथा ऐकवतो. सिद्धालीच्या डोळ्यात व्याकुळता उमटली. बेचैनी शर्मेने ती मान खाली घालून बसली. तिचा अजूनही निलेशवर विश्वास बसला नव्हता. आई, वडील, मैत्रिणी सगळ्यांना तिने आपल्या विचारापासून दूर ठेवलं होतं आणि आता एकदम या अनोळखी तरुणावर विश्वास टाकायचा? निलेशने तिचे भाव ओळखले. हे बघ, मी तर माझी कहाणी सांगून टाकतो. मला जरा मोकळं वाटेल. पण तुला वाटत असेल तर तू सांग, जबरदस्ती नाही. आणि हे बघ, अनोळखीपणा हे अचानक ओळखीनेच बदललं जातं. मी 9 वर्षाचा होतो तेव्हा माझे वडील हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होते. ॲक्सिडेंटमुळे त्यांच्या डोक्याला मार बसला होता. परिस्थिती अतिशय नाजूक होती. आई वडिलांच्या सुरक्षित छताखाली वाढताना वडिलांचं आजारपण एकदम भावनिक असुरक्षितता देऊन गेलं. त्यांना बरं वाटावं म्हणून मीही माझ्या परीने झटू लागलो. आई रात्रंदिवस त्यांच्या उशाशी असायची. एके दिवस वडिलांना आचके सुरू झाले. आई घाबरली. मी डॉक्टरांना आणायला पळालो. त्यांच्या रूममध्ये ते नव्हते. कुणीतरी सांगितलं वर असतील. वर गेलो तर एका खोलीचं दार अर्धवट उघडं होतं. तसाच आत घुसलो आणि बघतो तर डॉक्टर एका नर्सला जबरदस्ती आपल्या अंगाखाली ओढत होते.
तिच्या नको नकोच्या घुसमटलेल्या किंकाळ्या त्या अंध मनाला जाणवत नव्हत्या की बाहेर कोणाला ऐकू येत नव्हत्या. डोकं सुन्न झालं. वडील मरणाच्या दारात आहेत आणि इकडे डॉक्टर एकीचा मानसिक जीव घेत होते. तशाच अवस्थेत मी त्यांना हाक मारली. माझ्याकडे बघताच ते दचकले. दुसऱ्याच क्षणी त्यांच्या डोळ्यात अंगार फुलले. एका जोरदार थापडेने त्यांनी एका दरवाजाच्या बाहेर मला फेकलं. अपमान, वडिलांचं दुःख, एका असहाय्य स्त्रीचं ओरडणं हे सगळं त्यावेळी फार काही शिकवून गेलं. वासनेचं रूप तेव्हा कळलं नाही, पण मोठं झाल्यावर त्याच्या हिंस्रपणाची चुणूक जगात वावरताना दिसून येऊ लागली. मन घृणेने भरून आलं. तो डॉक्टर 5 मिनिटे जरी आला असता तरी माझे वडील जिवंत राहिले असते. जाऊ दे. पण एकूण आता कुठल्याही स्त्रीशी जवळीक करण्याची माझ्या मनाची आणि शरीराची तयारी नाही. पण स्त्री पुरुष हे नातं जीवन जगायला शिकवतं. आनंदाचे दुःखाचे क्षण वाटायला शिकवतं. केवळ मैत्री करून ते क्षण जगता येत नाही. ते क्षण उपभोगायला स्वतःचं असं दुसरं अस्तित्व असायला हवं असतं. आणि आपण लग्न करत नाही म्हणून आपल्या कुटुंबावरही आपला भारच असतो. डॉक्टरांचं म्हणणं आहे केवळ स्त्री संपर्काने तुमच्या मनाची शरीराची तयारी होईल. पण मला जीवनसाथी हवा आहे तो तेवढ्यासाठी नाही, तर एक साथ देणारा, घरी परतताना आपली कुणी वाट बघतोय ही ओढ लावणारा, एकमेकांशी गप्पा मारताना रात्र संपवून टाकणारा, पहाटेच्या धुक्यात फुलून येणाऱ्या आणि ओघळणाऱ्या पारिजातकाचा आनंद लुटायला लावणारा, मन मानेल तेव्हा दोघेच उठून दूरवर भटकून येणारं, असे खूप काही हळूवार अर्थ प्राप्त असलेल्या आयुष्याचे क्षण उपभोगायला स्त्रीची साथ हवी आहे. मला कुणालाही फसवायचं नाही आहे. ज्यासाठी लग्न करतात ते मी देऊ शकेन असं नाही, पण आयुष्यभराचं प्रेम, भावनिक सुरक्षितता, आपलेपणा हे मात्र मी भरभरून देईन. मला हे सगळं हवं आहे. अर्थात तशी मुलगी मिळाली तर. निलेश एकदम भानावर आला. सिद्धाली रडत होती. आजपर्यंत ती याच भावनांची, मैत्रीची वाट बघत होती. याच प्रेमाला आसुसलेली होती. आणि आज ते अचानक समोर आलं होतं आणि तिचं मन हलकं झालं. काय झालं? माझं काही चुकलं का? निलेशने चिंतातूर स्वरात विचारलं. काही नाही. तुम्ही अचानक खूप ओळखीचे निघालात, त्यामुळे मन हलकं झालंय. माझ्या बाबतीत कुठलीच अशी घटना घडली नाही, पण स्त्रियांच्या बाबतीत रोज घडणारे अत्याचार, अपमानजनक वागणूक.
लहानपणापासून तनाला आणि मनाला वेगवेगळ्या लोकांचे होणारे वेगवेगळे स्पर्श हे सगळं बघून मन कमकुवत होऊन गेलं. पुरुष जातीबद्दलची घृणा बसली. वासनामय जगापासून स्वतःला दूर ठेवावं वाटत होतं. खरं सांगू, ती ओढ मलाही अजिबात नाही आहे. तुम्ही शारीरिक बंधनाची सक्ती ठेवणार नसाल तर मीही आनंदाने लग्नाला तयार आहे. दोघांनी हसून एकमेकाच्या डोळ्यात बघितलं. खूप काही सापडलं होतं जे फार क्वचित लोकांना मिळतं. किती सुंदर कथा लेखिकेने या कथेमध्ये मांडली आहे. खरं असे जर जोडीदार प्रत्येकाला मिळाले ना तर प्रत्येकाचं आयुष्य खूप सुंदर होईल. कोण म्हणतं फक्त शारीरिक आणि मानसिक ही भूक भागवण्यासाठी किंवा या गरजा भागवण्यासाठी जोडीदार हवा? या सगळ्याच कारणांसाठी सुद्धा जोडीदार हवा. आणि असा जोडीदार असेल तर खरंच जीवन आपलं खूप सुंदर होईल. आणि हल्लीची पिढी जी लग्नापासून लांब राहते, लिव्हिंगमध्ये राहते किंवा लग्नच नको म्हणते, त्यांच्या आयुष्यात जर असे छान जोडीदार आले तर आपली लुप्त होणारी लग्न संस्कार आहे तो टिकून राहायला खूप मदत होईल. श्रोते हो, या गोड गोष्टीबरोबर ही कथा मी इथेच संपवते. भेटू लवकरच आपण आपल्या नवीन कथेत. पाहूया या कथेत तुम्हाला कोणता रंग मिळाला आहे. प्लीज कमेंट करून नक्की सांगा. आणि जर कथा पूर्ण ऐकली असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून अशा ज्या छान छान कथा आहेत त्या तुम्हाला लगेच त्याचे अपडेट कळतील. आवडलं असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि जरी सबस्क्राईब नाही केलं तरी एक लाईक द्या, त्याच्यामुळे मला खरंच शाबासकी तुम्ही दिली आहे असं वाटतं. भेटूया लवकरच Kathaa Rangh by Sanika या आपल्या प्लॅटफॉर्मवर.